अयोध्या येथे जानेवारी 22 रोजी श्रीराममूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असून यासाठी देशभरात जय्यत तयारी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सोहळ्यापूर्वी देशभरातील मंदिरांची स्वच्छता करण्याचे आवाहन केलेले आहे. त्यानुसार राज्यात सर्व आमदार, भाजपचे मंत्री आणि नेते यांनी स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. पंढरपुरात आज विठ्ठल मंदिरात आमदार समाधान आवताडे यांनी विठ्ठल मंदिरात दर्शन घेऊन व परिसराची स्वच्छता केली. यावेळी विठ्ठल मंदिर समिती सदस्य जळगावकर महाराज, सदस्या शकुंतला नडगिरे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर यांच्यासह भाजपा पदाधिकारी यांनी स्वच्छता केली. यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी जय श्रीरामचा जयघोष केला. आमदार समाधान आवताडे म्हणाले, 22 तारखेचा क्षण सुवर्णाक्षरात लिहिला जाईल. जगभरात असलेल्या कोट्यवधी रामभक्तांच्या मनात आनंद आहे. राज्य सरकारने सुटी जाहीर केली. प्रत्येक नागरिक पुढाकार घेऊन घरासमोर रांगोळी काढणे, गुढी उभारणार आहे. राम मंदिर होत असल्याने देशभरातील नागरिकांचा आनंद गगनात मावेना झाला आहे. या दिवशी नागरिकांनी दिवाळी साजरी करावी, असेही आवाहन आमदार समाधान आवताडे यांनी केले आहे.
असं एक भैया तिकडे घे, थोडा भैया तिकडे.
रोल का विचारणार आहे का डायरेक्ट? येणाऱ्या 22 जानेवारीला गेले कित्येक वर्षाच्या प्रतीक्षा करून प्रभू श्री रामचंद्र आपल्या स्वगृही परत त्या ठिकाणी स्थापना होते. या आनंद उत्सवात देशातील सर्व मंदिरे साफसफाई व्हावी अशी आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांची संकल्पना, आज यांच्या संकल्पनेतूनच आम्ही पंढरपूरमधील सर्व भारतीय जनता पार्टी मंदिर समिती आणि पंढरपूर शहरातील सर्व नागरिक यांच्या समवेत दक्षिणेचं काशी आपण म्हणतोय तसं पांडुरंगाचं मंदिर या ठिकाणी साफसफाई करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र जमा झालेलो आहोत. शिवाय या निमित्तानं नगरपालिका असेल, मंदिर समिती असेल, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते असतील, आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी मंदिर साफसफाई करणे ही आदरणीय मोदीजींची संकल्पना, या संकल्पनेतून आम्ही सर्व मंदिर साफसफाई करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आणि नक्कीच येणाऱ्या 22 तारखेला मी आज या निमित्तानं पंढरपूर मंगळवेढ्यातील सर्व जनतेना आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या 22 तारखेला प्रत्येकाने आपापल्या घरे असतील, शेजारची मंदिरे असतील, ते सर्व सजवून एक दीपोत्सव आणि आनंदोत्सव सर्वांनी साजरी करावा एवढीच या निमित्ताने विनंती करतो. आणि या ज्या पद्धतीनं आम्ही साफसफाई मंदिरांची करतोय तशाच पद्धतीनं सर्व मंदिरं असतील किंवा ज्या ज्या भागातील जे धार्मिक स्थळ आहेत ते धार्मिक स्थळं सर्व साफसफाई करून त्याला सुशोभित करून दीपोत्सव करून 22 तारखेला सर्वांनी आनंदोत्सव साजरी करावा एवढी विनंती करतो.
सोबत शहराध्यक्ष आहेत.
नाही, आज हे अचानक, कारण गेले 3 दिवस झालं मंदिर साफसफाईचं काम चालू झालेलं आहे. आज या निमित्तानं मी आलेलो आहे. मी उद्याही अजून काही म्हणजे दररोजच या साफसफाईमध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते असतील, नेते असतील, तर या साफसफाईमध्ये रोजच्या रोज सहभागी या निमित्तानं होते, या निमित्तानं सांगू इच्छितो.